रामरक्षा म्हणण्याचा जबरदस्त अनुभव. माझे एक मित्र होते सुनील जोशी. म्हणजे दुर्दैवाने आज यात नाहीत, पण त्यांच्या बाबतीत प्रत्यक्ष घडलेली हकीकत सांगतो. पूर्वी आम्ही ज्या सोसायटीत राहत होतो त्या रस्त्याच्या सुरुवातीच्या सोसायटीत ते राहायचे. त्या सोसायटीच्या तळघरातील एका हॉलमध्ये ते आणि त्यांची पत्नी असे दोघेजण संस्कृतच्या शिकवण्या घ्यायचे. नंतर आम्ही काही काळाकरता गंगापूर रोडला राहायला जाऊन आमचं घर बांधून झाल्यावर परत कामठवाड्यात आलो. तोपर्यंत ते इंदिरानगरला फ्लॅटमध्ये राहायला गेले होते. त्यामुळे बऱ्याच वर्षात भेट नव्हती. 5-6 वर्षापूर्वी आमच्या मागे श्री योगेशजी मांडे राहतात. त्यांनी सुनील जोशींना पॅरालिसचा अटॅक आल्याचे सांगितले. त्यातून ते बरे झाले. मला त्यांना भेटायला जायचे होते, पण कुठे राहतात हे माहीत नसल्याने एक दिवस योगेशजी बरोबर त्यांच्या घरी गेलो. आता इथून पुढचं काळजीपूर्वक वाचा. त्यांच्याकडे गेल्यावर आम्हाला दोघांनाही आनंद झाला. एखाद्या आजारातून बरं झालेल्या व्यक्तीला जसं आपण सहज विचारतो की काय झालं, कसं काय झालं, तसं मी पण विचारलं. तेव्हा त्यांनी जे सांगितले ते असं. मी सकाळी 10च्या सुमारास डिशमध्ये पोहे खात इथेच बसलो होतो. निम्म्याहून अधिक पोहे खाल्ले असताना अचानक माझ्या हातातून डिश गळून पडली. पॅरालिसचा झटका आला होता. त्यामुळे एक बाजू गळ्याला सारखी झाली होती आणि तोंडही वाकडं व्हायला लागलं होतं. एरवी त्यावेळी घरातच कोणीच नसतं, पण नशिबाने मुलाच्या क्लासला सुट्टी असल्याने तो घरी होता. तो लगेच धावत बाहेर आला. त्याला मी कसेबसे माझ्या मित्राला घेऊन यायला सांगितले, ज्याच्याबरोबर नाश्ता झाल्यावर मी कंपनीत जायला निघतो. मुलगा खाली गेला तर तो मित्र रोजच्या प्रमाणे स्कूटरवरून आलाच होता. मुलाने त्याला सांगितल्याबरोबर तो मला घेऊन खाली आला आणि जवळच्या डॉक्टरांकडे घेऊन गेला. तिथे तपासणी होईपर्यंत 2 वाजले होते. डॉक्टरांनी ताबडतोब न्यूरोलॉजिस्टकडे जायला सांगितले. त्याप्रमाणे त्यांनी सुचवलेल्या हॉस्पिटलमध्ये आम्ही गेलो. तिथे लगेच तपासणी होऊन ॲडमिट केले आणि प्राथमिक उपचार सुरू केले. संध्याकाळी डॉक्टर येऊन तपासून गेले आणि स्टाफला सूचना देऊन गेले. त्याप्रमाणे औषध उपचार सुरू झाले. रात्री 8च्या बेताला एक फिजिओथेरपिस्ट भेट द्यायला आली. मला तपासल्यावर हिला सांगितले की मी उद्या सकाळी लवकर 8 वाजता येते, तोपर्यंत यांना झोपू देऊ नका, यांच्याशी सतत बोलत राहा आणि जागं ठेवा. ती निघून गेल्यावर मला ते काय थोडंफार उच्चार करून बोलता येत होतं, तसं मी आणि ही आम्ही दोघेजण संस्कृतमधून गप्पा मारत होतो. लक्षात घ्या हं, दोघं नवरा बायको संस्कृतमधूनच एकमेकांशी बोलत होते. आणि विशेष म्हणजे अधूनमधून मी रामरक्षा म्हणत होतो. अशा रीतीने तासभर बऱ्याच वेळेस मी रामरक्षा म्हटली. सकाळी ती फिजिओथेरपिस्ट जशी आली आणि मला जसं बघितलं तसे तिचे डोळे विस्फारले गेले. तिने हिला विचारलं की रात्रीतून तुम्ही काय केलं?
हिने थोडंसं घाबरत सांगितलं की काही नाही, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी यांना रात्रभर जागं ठेवलं. त्यावर ती म्हणाली की नाही, तुम्ही नक्कीच काहीतरी निराळं केलं असणार, कारण यांचं तोंड वाकडं झालेलं होतं. त्यासाठी मी माझ्याजवळच्या निरनिराळ्या आकाराच्या लाकडी गोळ्या गालात ठेवण्यासाठी आणल्या होत्या, तोंड सरळ होण्यासाठी. फिजिओथेरपी मधला हा एक भाग असतो. पण याचं तोंड तर सरळ झालेलं दिसतंय. मला नक्की सांगा तुम्ही काय केलं? तेव्हा हिने सांगितलं की आम्ही रात्रभर संस्कृतमधून थोड्या गप्पा मारल्या आणि यांनी बऱ्याच वेळेस रामरक्षा म्हटली. तिला आश्चर्य वाटल्याचं तिच्या चेहऱ्यावर दिसत होतं. ती लगेच निघून जाताना म्हणाली की मग आता माझं काही कामच नाही, यासाठीच मी आले होते. म्हणजे त्या रोग्याच्या तोंडाच्या आकारानुसार योग्य अशा आकाराची लाकडी गोळी जिकडे तोंड वाकडं झालं असेल त्याविरुद्ध गालात काही तास ठेवली जाते, जेणेकरून तोंड सरळ होण्यास मदत होते. फक्त रामरक्षा म्हटल्याचा आणि संस्कृत उच्चाराचा शरीरावर काय परिणाम होतो याचं हे माझ्यासमोरचं जिवंत उदाहरण मी पाहिलं. माझ्याशी ते अगदी व्यवस्थित बोलत होते. रामरक्षेच्या प्रभावाचा त्यांनी स्वतः घेतलेला अनुभव जो त्याने स्वतः मला सांगितला तो मनात ठसला आहे.